तर सर, आजकालची जरी लाईफस्टाईल जी झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला डेस्क वर्क खूप आहे आणि 8-8, 9-9 तास कंटिन्युअसली बसून आपल्याला काम करावं लागतं. तर त्याचा आपल्या शरीरावर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारे परिणाम होतोय. त्यामध्ये मूळव्याध हा पण एक प्रकार आहे का?
ॲक्चुअली हा फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही एकदम योग्य प्रश्न विचारलात. ॲक्चुअली हा जो फॅक्टर आहे आता सध्याला खूप मोठा फॅक्टर आहे मूळव्याध होण्यासाठी. का तर पूर्वी मूळव्याध कमी असायचा, आता त्याचा प्रमाण खूप जास्त वाढलेला आहे. पूर्वी कसं फिजिकल वर्क जास्त असायचं, लोकं एका ठिकाणी बसून एवढे काम करायचे नाही. पण आत्ताच्या लाईफस्टाईलमुळं आणि आताच्या जास्त लोकं एज्युकेटेड आणि IT sectors किंवा कम्प्युटर्सच्या समोर बसून काम करण्याची जास्त चलन आल्यामुळं त्यांना एका ठिकाणी बसून 5-5, 6-6 तास काम करावं लागतं.
हो.
आणि अशा कंडिशनमध्ये काय होतं की ॲक्चुअली सगळ्या गोष्टी परत आपली झोप, आपलं व्यायाम आणि आहार ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी फिरत असतात. जर समजा आपलं नियमित व्यायाम होत नसेल, जेवढं शरीराला पाहिजे तेवढं व्यायाम होत नसेल किंवा योग्य तेवढी झोप होत नसेल किंवा आहारसुद्धा आपल्याला जे गरजेचं आहे आपण ते करत नसेल, तर 100% असे प्रॉब्लेम म्हणजे आता एका ठिकाणी बरेच वेळ बसून काम करत असल्यामुळं खाल्ल्यालं आपल्याला पाहिजे तेवढंच योग्य पद्धतीनं पचत नाही आणि जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते पण योग्य पद्धतीनं होत नाही.
राइट.
एकाच ठिकाणी बसून राहिल्यामुळं तिथे ब्लड रक्त साचून राहतं. त्या ठिकाणी पायामध्ये असू दे किंवा गुदा द्वाराच्या ठिकाणी रक्त त्या ठिकाणी साचून राहिल्यामुळं तिथले रक्तवाहिन्या फुगण्याचे चान्सेस जास्त असतात.
हं, हं, हं.
आता मूळव्याध तर आहेच आहे, पण बैठे काम करणाऱ्या लोकांमध्ये पायलोनायडल सायनसचा एक आजार असतो, हाही जास्त मात्रामध्ये बघायला भेटतो.
ओके. बरं.
जे काही ड्रायव्हर्स लोक आहेत, बरेच वेळ गाडीवरती बसून 7-7, 7, 8-8 तास ड्रायव्हिंग करतात किंवा कम्प्युटरमध्ये काम करणारे लोकं आहेत, ह्या लोकांना देखील मूळव्याध असू दे किंवा पायलोनायडल सायनस असू दे, हा आजार होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि पेशंट असे बरेच आमच्याकडे येतात सुद्धा.
हं, हं. ओके. ज्यांचं 7-8 तासाचं कंटिन्युअस वर्क आहे, त्यांना दुसरा काही पर्यायच नाही आहे, तर त्यांनी काय करायला पाहिजे? ह्या गोष्टी व्हायला नकोत.
ॲक्चुअली मॅडम पर्याय काढायला हवा.
हां.
कारण आपल्या जॉबपेक्षा आपलं शारीरिक स्वास्थ्य हे जास्त महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
6-6 तास तुम्ही काम करा, 8 तास काम करा, 12 तास काम करा, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हं.
पण तुम्ही काम करत असताना एक तास किंवा 1.5 तासच्या वरती एका ठिकाणी बसू नये. तुम्ही 1.5 तास काम करा, ब्रेक घ्या 5 मिनिटाचं, जरा थोडं वॉकिंग वगैरे करा, थोडंसं तुमचं हातापायाचं थोडंसं स्ट्रेचिंग करा आणि परत बसून काम करा.
ओके. हं.
हे एवढं जरी छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये आपण जरा थोडंसं दक्षता घेतली, तर बऱ्यापैकी 70% ते 80% फरक पडू शकतो.
ओके. पाइल्स, फिशर आणि फिस्टुला हे सेम आहेत का, याच्यात डिफरन्स आहे? काय आहे नक्की फरक?
हा परत एक खूप छान प्रश्न विचारला मॅडम. कारण माझ्या ओपीडीला जे पेशंट येतात ना, त्यांना काय वाटतं म्हणजे गुदाद्वाराला कुठलाही त्रास असेल तर प्रत्येकाला काय वाटतं की मला मूळव्याधच झाला.
हां. हं.
प्रत्येक वेळेला गुदाद्वाराला दुखत असेल किंवा रक्त पडत असेल तर ह्याचा अर्थ मूळव्याध नव्हे.
ओके.
तिथंही बरेच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आजार होतात. फॉर एक्झाम्पल, कॉमन तुम्ही म्हणला तसं मूळव्याध आहेच, पण मूळव्याध, फिशर, भगंदर किंवा संडासच्या आतमध्ये एखादी गाठ असणं, पॉलिप असणं, अल्सरेटिव्ह कोलायटिस असे बरेच प्रकारचे वेगळे वेगळे आजार आहेत.
हं, हं.
तर तुम्ही मला विचारले की मूळव्याध, फिशर आणि भगंदर हे कॉमन शब्द आपण ऐकतो समाजामध्ये, तर ह्याच्यामध्ये फरक काय?
ओके. हं, हं.
ह्याच्यामध्ये फरक म्हणजे काय? मूळव्याध म्हणजे गुदाद्वाराच्या भागातील जे नैसर्गिक रक्तवाहिन्या असतात ते रक्तवाहिन्या फुगणे आणि ते एवढ्या प्रमाणात फुगणे की तिथं रक्त साचलेलं, ते रक्तवाहिन्या फुटल्या तर तिथून रक्त जाणे.
ओके. ओके.
ॲक्च्युली हे मूळव्याध आहे. मूळव्याधमध्ये शक्यतो पेशंटला, रुग्णाला दुखत नसतं.
हं.
त्यांना रक्त असं गुदाद्वारे रक्त जाणे हा मुख्य लक्षण असतो.
ओके.
आणि फिशरमध्ये काय होत असतं, फिशरमध्ये पेशंटला दुखण्याचा जास्त प्रॉब्लेम असतो.
हं.
मुख्य लक्षण असतं दुखणं. तर फिशरमध्ये काय होत असतं, ज्या लोकांना पोट साफ होत नाही किंवा कठीण शौच होत असेल तर कॉन्स्टिपेशन किंवा हार्ड स्टूल्स ज्या पेशंटला होतात ते कुठून संडास केल्यामुळं संडासच्या गुदाद्वाराला जिथं चीर पडते आणि तिथे जी जखम होते त्याच्यामुळं पेशंटला परत शौचास गेल्यानंतर खूप दुखतं आणि कधी कधी संडासला रक्त लागूनही पडतं.
ओके. हं. ओके.
तर हे कंडिशन आहे फिशरची कंडिशन.
अच्छा.
आणि फिस्टुला ही अगदी वेगळी कंडिशन आहे. ह्याच्यामध्ये जर एखाद्या पेशंटला फिशर झाला असेल आणि किंवा गुदाद्वाराला कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन झालं असेल आणि ते दुर्लक्षित झालं असेल तर ते जखम खोल होऊन होऊन संडासच्या आतल्या बाजूला झालेली जखम खोल होऊन होऊन संडासच्या बाहेरच्या बाजूला ते जखम फुटून जेव्हा आरपार जखम होते आणि तिथून मग पू किंवा रक्त बाहेर पडायला चालू होते बाहेरच्या जखमेतून, तर त्याला आपण ॲक्च्युली फिस्टुला किंवा भगंदर म्हणतो.
बापरे! हं, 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 हं. सर, नक्की याचे काय काय लक्षणं आहेत आणि काय केलं पाहिजे आपण?
तर तुम्ही जे आता एक मुद्दा बोलला की गुदा भागास किंवा शौचाच्या ठिकाणी आजार असल्यामुळं आपल्या समाजामध्ये बरेच लोक हा आजार तपासणी करून घेण्यासाठी लाजतात किंवा टाळतात किंवा घाबरतात हे.
टाळाटाळ करतात. हं.
तर माझ्याकडे असे बरेच केसेस झालेले आहेत. तर ह्याच्या स्वरूपात प्रॉब्लेम काय होतो, आता समजा एका गावाकडे थोडंसं अशिक्षित असलेले लोक किंवा महिलांमध्ये खरंच हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. महिला काय करतात की त्यांना शौचाच्या ठिकाणी दुखत असेल, रक्त पडत असेल तर त्यांना काय वाटतं हे मूळव्याध आहे.
हं.
मूळव्याध आहे असं विचार करून त्यांनी थोडे महिने मेडिकलमधनं काहीतरी मूळव्याध किंवा पाईल्सवरचे औषध घेणे किंवा मग तिथल्या लोकल डॉक्टरांना दाखवून काहीतरी औषध घेणे किंवा मग काहीतरी आयुर्वेदिक औषध घेणे, असं करत करत ते 1, 2, 3, 4 वर्ष अंगावर असेच काढतात.
गोळी घेतात.
पण ह्या इनकम्प्लीट ट्रीटमेंटमुळं त्यांचा आजार पूर्णपणे बरा होत नाही.
ओके.
संडासवाटे रक्त जातंय म्हणून मूळव्याधच असेल असं गृहीत धरून बरेच दिवस ट्रीटमेंट घेतली जाते, पण ते बरं न झाल्यामुळे मग बरेच पेशंट मग आमच्याकडे येतात. मग आमच्याकडे आल्यानंतर आम्ही एनोरेक्टोस्कोपीद्वारा आम्ही ते जागा चेक करतो. तर बरेच वेळेला आम्हाला असे 5-5 वर्ष अंगावर काढलेले आजार हे मूळव्याध नसून किंवा फिशर नसून गुदाद्वाराच्या आतमध्ये एक कॅन्सरची गाठ आहे असं सुद्धा आढळतं.
बापरे! ओके.
तर मला खरंच आमच्या दर्शकांना सांगू इच्छित आहे की गुदाद्वाराला कुठल्याही प्रकारचं रक्त जाणं किंवा दुखणं हा प्रकार असेल तर किरकोळ औषध घेत तो वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांकडे येऊन एकदा दुर्बीणद्वारे तपासणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जर त्या प्रकारचा आजार असेल तर त्याचं लवकर निदान लागेल आणि तुम्ही योग्य वेळेला योग्य उपचार भेटल्यामुळं लवकर बरे होऊ शकता.
नक्कीच.
फक्त तुम्ही घाबरल्यामुळं किंवा लाजून तो आजार जर असंच अंगावर काढत असाल तर तो तुम्हाला एक दिवस घातक ठरू शकतो आणि असं आपण करू नये. आपल्या इथं सांगली मिरज येथे बरेच ह्याच्यावरचे तज्ज्ञ doctor आहेत, मीही त्यामधील एक तज्ज्ञ doctor आहे. तुम्ही येऊ शकता आणि त्याचा आपण तपासणी करून पुढची आपण उपचार योग्य वेळेला घेऊ शकतो.
कुणाकुणाला हा आजार होऊ शकतो?
हा आजार मुख्यतः जे लोक 5-5 तास 6-6 तास बैठे काम करतात किंवा ज्या लोकांचं पोट साफ होत नाही, पोट साफ होत नाही कारण त्यांचं खाणंपिणं योग्य नसतं, योग्य आहार नसल्यामुळं किंवा नियमित जे आपल्याला कमीत कमी 7 to 8 hour झोप व्यवस्थित व्हायला पाहिजे, ते ज्या लोकांना झोप नसते, काही काही लोक नाईट ड्युटी करतात आणि नाईट ड्युटी केल्यामुळे त्यांना सकाळी व्यायाम करण्यासाठी सुद्धा वेळ नसतो.
ओके.
तर हे अनहेल्दी लाईफस्टाईलचे जे लोक आहेत हे सगळं व्यवस्थित न करता आल्यामुळे त्यांना अपचन होतं आणि अपचन ज्या लोकांना होतं मग त्यांना पोट साफ होत नाही.
हो.
पोट साफ न झाल्यामुळं मग हे सगळे मूळव्याध, फिशर किंवा भगंदर ह्या स्वरूपाचे आजार उद्भवू शकतात.
बरं. होऊ शकतो.
तर जास्त करून कम्प्युटर्सवरती काम करणारे लोक किंवा जे बरेच बिझनेसमॅन लोक आहेत ते दिवसातून 16-16, 18-18 तास काम करतात, त्यांना वेळेवर जेवण करण्यासाठी सुद्धा वेळ नाही आहे किंवा सकाळी व्यायाम करायला सुद्धा वेळ नाही, तर ह्या लोकांमध्ये हे जास्त दिसून येतात.
वेळ नसतो. जर पोट साफ नसेल तर त्याचा जास्त परिणाम दिसून येतो. तर मग हे एकच लक्षण किंवा हे एकच कारण आहे का याचं, की पोट साफ नसणे त्यामुळेच?
नाही, ॲक्चुअली मूळ कारण ते आहे.
पण पोट साफ न होण्याचे बरेच कारण आहेत.
हो.
पोट साफ न होणे, आता कशामुळे पोट साफ होत नाही? खरं तर ॲक्चुअली आपल्याला जे आपण आहार घेतो, ते आहार आपलं प्रोटीन किंवा कार्बोहायड्रेट किंवा फायबर किंवा फॅट हे एक बॅलन्स पद्धतीचा आहार आपला असायला पाहिजे. जर आता कसं होतंय, बरेच लोकं जिमला वगैरे जातात. मग तिथं त्यांना थोडंफार मिसगाईड होतं, की प्रोटीन जास्त घ्यायला पाहिजे, मसल खूप चांगले इम्प्रूव्ह होतात.
हां.
मग चांगल्या पद्धतीचे गाईड नसल्यामुळं मग ते गरजेपेक्षा जास्त व्यायाम करतात. कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त कराल किंवा काहीच नाही कराल तरी तिथं तुम्हाला हानिकारक ठरते.
हानिकारक ठरणार आहे.
तर अशा कंडिशनमध्ये काय होतं, मग प्रोटीनची मात्रा जास्त घेतली जाते आणि फायबर खूप कमी घेतलं जातं. तर आता प्रोटीनची मात्रा जेव्हा आपण जास्त घेऊ तर मग ते डायजेस्ट व्हायला खूप वेळ लागतो आणि डायजेशन प्रॉपर नाही झालं तर मग परत आणि कॉन्स्टिपेशन, पोट साफ न होणे ह्या प्रकारचे आजार उद्भवतात आणि परत आणि तेच मूळव्याध फिशर भगंदरमध्ये लँड अप होतं.
हो. डेली लाईफमध्ये काय काय बदल करू शकतो? जशी आपली लाईफस्टाईल जर चेंज केली तर नक्कीच या रोगावरती चांगला परिणाम दिसून येतो.
आता मॅडम कसं आहे, माझ्याकडे बरेच पेशंट येतात. पेशंटचं म्हणणं काय असते, सर आमचं कामच असं आहे, आम्हाला जमतच नाही, मग आमची झोपच व्यवस्थित होत नाही. तर मी त्यांना एकच सांगतो बघा, मी त्यांना सांगतो, आता बघा टाटा, बिर्ला, अंबानी हे लोकंसुद्धा खूप बिझी असतात. आपण तर त्यांच्यापुढे काहीच नाही. त्यांना किती बिझनेस आहे, अक्षरशः 10-10, 15-15 देशामध्ये त्यांचे मोठे मोठे बिझनेस आहेत, तरी देखील ते त्यांच्या हेल्थकडे लक्ष देतात.
हो.
असं काही नाही आहे. आपण कितीही बिझी असलो, आपलं वर्क शेड्यूल कसंही जरी असलं तरी आपण आपल्या शरीराप्रमाणे आपण ॲडजस्ट करू शकलो, आपलं जेवणाची वेळ आपण फिक्स करू शकलो, आपण गरजेपेक्षा जास्त जे आपण वरचं खाल्लं जातं हे टाळू शकलो आणि व्यायाम रोज सकाळी जर 1 तास करू शकलो तर बऱ्यापैकी फरक पडू शकतो ह्या गोष्टींमध्ये.
आणि फक्त ह्या एका आजारावर नाही तर बरेच सगळे आजार कमी होतील.
सगळ्या आजारांचं मूळ कारण एकच आहे. हे जे ट्रायंगल आहे ना, झोप, व्यायाम आणि आहार, हे जर बिघडला तर तुम्हाला सगळे आजार ह्याच्यातूनच होतात.
किंवा हे जर चांगलं असेल तर सगळे आजार बरे पण होतील.
हे चांगलं तर सगळे आजार तुमचे कंट्रोल पण होऊ शकतात आणि ह्याच्यामुळं कुठलाही आजार तुमच्यापर्यंत येणार पण नाही.
ओके. तर योगासनाचा पण या गोष्टींवरती चांगला परिणाम दिसून येतो.
योगासनाचा खूप चांगला परिणाम आपल्या शरीरावरती होतो आणि तुम्ही बोललात ते बरेच लोकांचं वर्किंग आवर खूप जास्त असल्यामुळे ते ऑलरेडी एक्झॉस्ट होतात, त्यामुळे त्यांना अगदी जिम किंवा रनिंग ह्या पद्धतीने एक्सरसाइज करायला जमत नाही, तर त्यांनी अवश्य योगासन करावा.
मग मूळव्याधीवरती कुठले कुठले पर्टिक्युलर काही योगासन आहेत की ते खूप रिलीफ देऊ शकतात?
आहेत मूळव्याधावरती किंवा आपलं पचन संस्थावरती बरेच योगासन आहेत की ते स्पेसिफिकली टार्गेटेड वर्क करतात.
ओके.
त्यापैकी काही आसन असे पवनमुक्त आसन आहे, जे लोकांना तक्रारी असतात, पोटामध्ये गॅस होते, पोट फुगून राहतं, तर ह्या लोकांना पवनमुक्त आसन खूप छान पद्धतीने उपयोग ठरतो.
हां.
मला आसन आहे, ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, पोट व्यवस्थित साफ होत नाही, ते मला आसन म्हणून एक आसन आहे ते करू शकतात. आणि बद्धकोन आसन म्हणून पण आहे, हे कंप्लीट आपले गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक्टवरती त्याचा खूप छान पद्धतीने त्याचा प्रभाव पडतो. आणि हे नियमित स्वरूपात जे लोकांना पोट साफ होत नाही, जळजळतं किंवा गॅसेसचा त्रास राहतो किंवा मूळव्याधाचा त्रास आहे, ह्या लोकांनी जर हे आसन नियमित स्वरूपात केले तर नाही म्हटलं तर जवळपास 50 ते 60% त्यांचा आजार किंवा लक्षणं कमी होऊ शकतात.
ओके.